हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाव बहिणींनो, आज आषाढी एकादशीची खिचडी कुणी कुणी खाल्ली का नाही? चला आता मी तर सकाळीच खाल्ली होती बरं का, परत काय खाल्ली नाही. ती माणसाची म्हण आहे, गाढवावानी चरा पण एकादशी धरा, पण आपण काय खाल्लं नाही परत खिचडी भाऊ बहिणीनं. नका अपूर्वाचा एका सकाळपासून अभ्यास चाललाय, हात दुखायला लागलं म्हणतात.
दुखतंय तरी लिहिते मी. उरका नाहीच मला.
आजच्या दिवस आहे ना, उद्या सोमवार शाळा.
हातपाय धरून बसले लिहायला तरी उरका नाही मला. लय लिहिलंय लय. हात दुखतोय पार.
पिऊ पिया पडली पायरीहून.
ती म्हणती लय दुखतंय माझं.
वल केली पायरी आणि त्याच्यावर वले ह्याच्यावर मग पाय निसटला असेल भावा बहिणीनं. इथं हलगर्जीपणा भरपूर करत्यात, काय करायचं सांगा आता तुम्हीच. आता तुमचं दाजी येतेला आज, दाजीला येताना लावलंय खिचडी फराळीचं आणाय सांगायला. आता सकाळी कामावर असल्यामुळं काय फराळाचं तिकडच खाल्लं त्यांनी. पिओ येतोय का तिला आवाज जातोय का बघ.
अगं ते असं कुठतरी.
आलं काय ना तुमचं दाजी, गाडी आली काय ते मला तर बघू दे बाय भाऊ बहिणीने.
तुझी लिहिली ना?
माझीच आहे. हा. पंढरी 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 आलं आलं बाय आलं. गाडीचा आवाज ओळखून आली मी. आले. पिली कुठं आहे? पिया कुठं आहे? हो का मिस्टर आले.
चला बाबा, आता चालू काम. टाइम झाला बरं का आज.
पिया, ए पिऊ, वाढू हाक मारते मी. हो दे ना मग. थंड वाजते बाय बाहेर. भाऊ बहिणीनं चला घरात.
आले मिस्टर खिलाडी.
चला चला चला.
चला काय मग, काय आम्ही काय घर बांधून बाहेर राहायचोय <laughs> मग?
नाही नाही, चला म्हणलोय, चला चला म्हणतोय.
चला चला चला.
कुठे?
शिवन्या पिया कुठं आहे? हा हा काय आवाज काय निघा नाही हिच्या बी तोंडात.
मम्मी हो.
हा
इकडं आतमध्ये गेले बाथरूम मध्ये.
हाका मारून मारून ज्या म्हणलं कुठं
मागाच्या धरून मागाशी तुला सांगितलेलं तर आवाज देती देती, काय ऐकलं नव्हतं काय?
मी ऐकलंच नाही बाया. काय मग कशी आज एकादशी, कसं वाटलं आज आषाढी एकादशीच्या? तुम्हाला दिलत्या का नाही मी शुभेच्छा, पण ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही काय टपून असताय माझ्या व्हिडिओवर बघितलंच असल.
पाणी पिऊन आलो.
दिल त्या शुभेच्छा मी सगळ्यांना, भावा बहिणींना पण दिल्या, तशाच तुम्हाला बी दिल्या. तुम्ही बी त्यातलं एक आहे. आषाढी एकादशीच्या सगळ्यांना शुभेच्छा दिल्या ते मी मनापासून दिल्या त्या. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी ग.
गार लागलं बाबा गाडीवर.
बोला की पुढं.
दाजीचा एवढं चेहरा दिसतोय आणि बायकोचा भरा बघू.
भोगोल्यावानी हाया. मग आता काय करायचं?
नाही नाही दिसतोय.
नाही मग तीच म्हणलं भगोल्यावानी आहे, काय करायचं मग आता? आता दाजीचं तोंडच आहे एवढं, त्याला आम्ही तरी काय करणार एवढं एवढं. हा
आज आषाढी एकादशी आहे. सगळ्या आपल्या भावा बहिणीला हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा दाजीकडून. म्हणजे आता दाजीचं काय, दाजीला व्हिडिओ बनवायला टाइम मिळत नाही, काम होत आहे सतत, त्याच्यामुळे चला बायकोच्या चॅनलवरून का होईना पण तुम्हाला शुभेच्छा दिल्या दाजी.
हा बरं आहे.
आता बायकोनी तर तुम्हाला दिल्याच असते आणि तसं नाही काय?
नाही नाही, वाट बघत होते तुमची द्यायसाठी, म्हणलं तुम्ही आल्यावर द्याव्या त्या.
काय म्हणते?
गारटलाय दाजी.
आहे गार लागली बाबा.
ती एक मी तर हो का अंगावर घेऊन झोपली होती बाबा बहिणींना, तुम्ही काय आहे मला <laughs> गोदाडीत अंगावर घेऊन आणि त्याच्यात झोपल्यावर स्वप्न काय बी पडते ती. लय डेंजर डेंजर स्वप्न, नुसतं माणसं मरलेली स्वप्न पडत.
काय बर.
बाबांना वाजलं, बाबांना वाजला ना.
असं.
काय कोणाचा सुखाचा दिवस तर कोणाचा दुःखाचा दिवस भाऊ बहिणींना. आषाढी एकादशी दिवशीचं मरण कसलं.
भाग्यवान म्हणावा.
हा, भाग्यवान. मग ती आता भोळा बाबडाच होता ना बिचारा.
आयुष्यभर काबाड कष्ट.
आणि उद्या तर त्या हिचं लग्न आहे त्यांच्यातच, त्या गिरीच्या पुरीच.
हॅलो.
मग काय
हा.
कसं काय करायचं?
ते हाताला कांदा घ्या.
कोण?
हो. बोललो ना वर.
तिथंच आधीची एक ती त्या दिवशी मी तुम्हाला मागं म्हणलं नाही का, ती एक तिथली त्यांची एक एक म्हणजे ते मावशी तिथली एक वारली बरं का, त्यांच्याच घरात लग्न आहे. पण आता लग्न त्यांनी पुढं टाकलाय पाहिजे तसं म्हणायला गेलं तर, आहे का नाही? तर चला भावा बहिणींनो, का आलं तुमचं दाजी बी. आता दाजीला केली असती भाजी, पण दाजीची आहे आज एकादशी.
आज एकादशी आहे. आज दिवसभर काय म्हणजे सकाळी हॉटेलवर खिचडी बनवायला सांगितली होती. परत दुपारी साबुदाणा वड, परत 2-4 वाजता केळी केळी आणायला लावली.
अगं बाय, म्हणजे बरंच करलाय म्हणायचं तुम्ही.
परत येताना चहा. सर्वांना आलं पोरं म्हणजे चला दाजी चहा परत परत चहा पिली. असं काय म्हणजे.
चला बा बहिणीनं, दाजीची एकादशी तर दिवसभर चांगली. मी म्हणते रोज सुद्धा एवढं नसरी केलं, पण आज एकादशी दिवशी भरपूर दाजी पोट भरून हे केलंय. झोपली होती बाई निवांत. मी नाही टेन्शन घेत भाऊ बहिणीनं, अलीकडे अलीकडे नवरा कामाला जायला लागल्यापासून अजिबात ताण घेत नाही जीवाला.
आता नवऱ्याच्या जीवावर बसून खायचं असं ठरवलंय. जसं सोसल असंच काम करायचं, जास्त ताण घ्यायचा नाही. शिलाई मशीनवर पण जसं सोसल तसंच बसायचं. आणि व्हिडिओचं पण काम आहे ना, जसं सहन होईल तसंच काढायचं. व्हिडिओचं काम पण काय सोपं नाही भाऊ बहिणीनं. नवऱ्याचं काम आहे बायका पोरं सांभाळायचं, ते त्यांनी करावं असं माझं म्हणणं आहे. म्हणून मी निवांत हो का, निवांत दिवसभर गोदाडे आगाव घेऊन झोपत असते हो का. आराम के साथ जीवन.
प्रत्येक बायकोला वाटतच असतं की आपल्या नवऱ्याच्या जीवावर आपण जरा आराम.
मग घेते मी आराम आता. जीवाला कोण द्यायचा आराम? माणसाचा घडीचा भरोसा नाही भावा बहिणीला. आराम तर मला देतेतच ही, नाही असं नाही. पुरी बी देते तर नवरा बी देतो, तसं काय नाही. आणि द्यायलाच पाहिजे त्यांनी. शेवटी एकुलती एक दाजीला बायको आहे आणि एकुलती एक पुरीला आहे.
आता काय दोन चार वेळेस बाबा काय करायचं आता काय बोलावं
बरोबर का नाही? हा? <laughs> एकुलती एक बायको आहे दाजीला, एकुलती एकच बायको आहे ना.
नाही, नाही, आम्ही कुठं म्हणलं दोन चार का?
आणि दाजींनी किती प्रयत्न केला तर दुसरी येऊ पण शकत नाही. ही बी गोष्ट खरीच आहे तेवढीच.
नाही नाही.
हा?
आणि जर एखादी म्हणलीच नाही मला दाजीवर लग्नच करायचंय काही करून,
शक्यच होणार नाही आल्या जन्मात तर. आल्या जन्मात तर शक्य होणार नाही. आता पुढच्या जन्मात सांगू शकत नाही मी, पण आल्या जन्मात तर शक्य होणार नाही ही गोष्ट. कळलं का?
आता एवढा दाजी काबड कष्ट करतोय म्हणला तर एखादी बाळा <laughs> पैसा पाहिजे नाही का?
काबड कष्टाला कोणी भाळत नाही.
पैसा पाहिजे, आईच पाहिजे.
मग राहिली पुन्हा बाई केला परपंचा.
खरं आहे ते बी, खरं आहे ते.
कळलं का? कसं आहे बा बहिणीनं, आजकाल महत्व कशाला आहे सांगा.
पैशाला
आणि मग ना दाजी पशी ढंकी नोकरी, ना दाजी पशी ढंक काय.
मोकळा. मग एखादी म्हणून काय याच्या पैसे येऊन काय उपाशी मारायचे.
तर चला बाय बाय सगळ्यांना, भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना. बघू हात वाकडं झालं काय
गार पडलं,
बाई, ही झालं वात आलाय दाजीच्या हाताला. तर
गार पडलं, गार
बोट कशी झाली हो का, असं करा की हो का, हो का बाई, वात आल्यावान झाल्या तर वात आल्यावान. चला बाय बाय.
सुरकुतल्यावर झाले.